टोटली आपला खर्च आला आहे टोल आणि डिझेलचा साडेआठ हजार रुपये. आपण वीस हजार रुपयाची आपण बुकिंग घेतलेली. बरोबर तीन ते चार दिवसांनी मी बरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आलोय. हॅपी, <laughs> कारण मला हॅपी राहायला आवडते. फटाफट फटाफट पळूया, कारण जरा आपली पार्टी सुद्धा तिथे पोचते. गेली बघत होतो काय काय आयटम, पण बघण्यासारखा भरपूर आहे आणि घेण्यासारखा आपल्या गाडीला जास्त करून काय नाही. मॅपवाल्यांनी माझा विश्वासघात केला, फुकटचे माझ्या अर्धा तास वाया गेला. आपला आलेला नाश्ता इडली आणि सांबार चटणी. हळूहळू राव, हळूहळू. हो मला माहिती आहे तुझे दिवस चालू झाले आता, जरा हळू पड की. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा पार्ट टूमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काल आपण प्रवास केलेला उडपी टू विजापूर. विजापूर अजून पोचलो नाही. बागलकोट आपण पुढे क्रॉस केलेला आणि आपण थांबलेलो या पंपावरती रात्री. आणि आपल्याला काल टोल तुम्हाला सांगितलेलं मी, एकच टोल लागला आणि <clears throat> diesel लागलेला आपण फक्त तीन हजार रुपयाचा. तर आपला प्रवास अजून बाकी आहे. बरोबर आपला साडेचारशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे. आणि काल रात्री आपण ह्याच पंपावर झोपलेलो आणि त्याला सांगितलेला की मला बरोबर साडेपाचला उठव. त्याला वीस रुपयेसुद्धा दिलेले, पण त्या भाईने उठवलं तर नाही. आता वाजलेत बरोबर साडेसात, सव्वा सात साडेसात झालेत. अजूनसुद्धा आपला टाईम गेला ना, मस्त फ्रेश बीच झालेलो आहे. आता इथनं निघायची तयारी आहे. सगळे जरा चहा वगैरे पिऊया. पाठीमागे चहाची टपरी आहे समोरच, त्यावर पिऊया. नंतर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. स्वामींच्या नावाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने. कारण रात्री जाणार तो बरोबर विजापूरला, कारण काहीच दिसत नव्हता. त्याच्यामुळे विचार केला की नको, फक्त आपण या रोडवरती जिथे आपल्याला माहीत नाही तिथे आपण फक्त दिवसातच रनिंग कटिंग करायची, रात्रीचा प्रवास नाही करायचा. कारण प्रॉब्लेम फक्त माझ्या लाईटीच आहे. कारण मुंबईत गेल्यानंतर मी एल ई डी परत लावून घेणार, कारण मला सवय झाली, आता ती सवय मोडू शकत नाही. तर चला आपण या पार्ट टूला आपण सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. चला आपल्या जर्नीला सुरुवात करूया. अशी पण झालेली आहे सुरुवात मस्त की मॉर्निंगनी. आणि आपल्याला जायचं राईटला या दिशेला रस्ता, कारण रात्री अजिबात दिसत नव्हता गाडी चालवताना आणि एवढे खड्डे.
पण आत्ता बघितला मॉर्निंगला तर पूर्ण प्लेन रस्ता. काय आश्चर्याची गोष्ट आहे ना, कारण ते बोलतात ना, आपण ज्या रस्त्यावरती आपण नवीन असतो त्या रस्त्यावरती आपण सावकाश चालवायची असते गाडी, कारण आपल्याला अंदाज नसतो, माहिती नसते त्या गोष्टीची. तर त्याच्यामुळे आपण थांबून गेलो, मी बोललो पुढे नको जा. दुसऱ्या एपिसोडमधला हा सगळ्यात पहिला टोल आणि आपल्या जर्नीमधला हा दुसरा टोल, म्हणजे उडपीपासून ते आता इथपर्यंत. पण हा टोल अजून चालू नाही झालेला आहे, बंदच आहे. म्हणजे अजूनपर्यंत आपण एकाच टोल फक्त पास केलेला आहे. बिजापूर बरोबर, आपण बिजापूरच्या आता बरोबर बायपासला बसलोय. हा लेफ्टला जाईल तो डायरेक्टली सिटीमध्ये जाईल विजापूरच्या, आणि आपला राईट मारायचा बायपासने, हा डायरेक्ट सिटीच्या बाहेर ना निघेल. हा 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 परत एकदा आपण नॅशनल हायवे पन्नासला जॉईन झालो आहे. आणि हा जो राईटला चालला आहे तो हॉस्कोटला जाईल. आणि आपला याच रस्त्यावरती पुढे गेल्यावरती, या साईडला पुढे गेल्यानंतर आपला टायर फुटलेला तेव्हा आपण जात होतो बँगलोरला मुंबईत ना. आता आपला पुढे आपल्याला टोल भरपूर लागतील. आता मला डाऊट असा आलेला आहे की हा नॅशनल हायवे पन्नास लागलेला आहे. चला बॉर्डर कुठे लागते ते बा, त्याच्या आधी आपल्याला पहिल्या बघा डिझेल टाकायचं आहे, ब्लिंक करते, नाश्ता सुद्धा करायचा आपल्याला. हे बघा टोल रोड स्टार्ट. आता जस्ट आपण या नॅशनल हायवेला लागलो आहे आणि इथे गाडी जस्ट आता दोन मिनिटासाठी लावली आणि त्या साईडला जाऊया, तिकडे भरपूर दुकानं आहेत. कारण गाडीसाठी जर आपल्याला पाचच्या टायराला रबर बघायचे आहेत, कारण आता पावसाळा येतोय. विचार करतो आपण या ब्लॉगच्या पहिल्या एपिसोडमध्ये सुद्धा आपण हुबळीला थांबलेलो, कारण तिकडे भरपूर प्राईस बोलत होते. तर आपण इथे बघूया प्राईस काढून कितीला भेटत वगैरे, काय काय अजून काय लागेल ते आपण जरा चेक करूया. चला आपण आलो आता या दुकानामध्ये आणि इथे बघू शकता बघा, बापरे बाप, म्हणजे अख्खी गाडी सजवायला एवढा सगळं कमी पडेल. चला आपण आतमध्ये जाऊया दुकानामध्ये. आपल्याला घ्यायचे होते बघा हे टायराच्या पाठी रब्बर, कारण आता पावसाळा येतोय. कुठे गेला तो फॅन? बाबा बाबा बाबा, काय काय घ्यायचा आणि काय काय नाही. हा बघा तो फॅन, ज्याच्यामध्ये पाणी टाकून ॲक्च्युली काहीच उपयोगाचा नाही हा फॅन, फुकटचा, पैसे फालतू इन्व्हेस्ट आहेत. तर त्याच्यापेक्षा गप्प कोपऱ्याचा फॅन लावायचा, मस्त एक झोप काढायची. पण ते बघूया व्हील कॅप कितीला भेटतोय, कारण ते छान आहेत ॲक्च्युली, मला आवडले. कारण पावसाळा आहे, जरा गाडी जरा चांगली दिसली पाहिजे ना कडकडीत.
चला विचारूया त्याची प्राइस सुद्धा. मालिक ये कितने का है? ये पिकअप के लिए लगेगा क्या? हाँ, टू फिफ्टी. क्या बोल रहे हो? कौन सा स्टील का है क्या? अरे स्टील का है ये? बिल क्या बोल रहा हूँ?
ये चार चार सौ सात का है, जोड़ी आठ सौ रुपये का है.
चार सौ सात का है? तक देगा ये? कितने तक देगा?
साढ़े चार सौ.
चार साढ़े चार सौ नहीं, चार सौ कर, क्योंकि इसमें मेरे को रेडियम भी करना पड़ेगा. चला याला पैसे देऊया चारशे रुपये आणि अजून काय बघूया काय काय घ्यायचं ते. ॲक्च्युली ह्याला रेडियम आहे ते मुंबईतच करणार मी. इथे केला तर मग हे लोक पाचशे रुपये घेतील फक्त ते नॉर्मल हे करायसाठी. तर असे इथे ना करून मुंबईतच फिटिंग करूया. चला पैसे देऊ त्याला. चल thank you so much. या भावाकडनं आपण हे घेतले मॅटिन आपल्या पाचच्या टायरासाठी. चलो बाय. चला जाऊया आपण गाडीजवळ, कारण फुकट खर्च करत राहायला नको, कारण यांचा रेट म्हणजे हुबळीपेक्षा तरी इथले इथला रेट जरा कमी आहे. तर चला आपल्याला हा रस्ता क्रॉस करायचा आहे. व्हिडिओ काढून आपल्याला रस्ता क्रॉस होऊ शकत नाही. चला जे घ्यायचं होतं ते घेतला. आता जाऊया, पहिला डिझेल टाकूया आणि नंतर आपल्याला लागेल बॉर्डर लागेल कर्नाटकची आणि आपल्या महाराष्ट्राची. पहिला नाश्ता करूया, कारण आता वाजले साडेनऊ, खूप भूक लागली आहे. पहिला डिझेल टाकूया, नंतर नाश्ता करायला जाऊया. चला डिझेल टाकून घेऊया आपल्या फुल टाकी. डिझेल टाकायला घेतली आपण गाडी ही बघा, आणि इथे डिझेल आहे बरं आहे बघा पंच्याऐंशी पॉईंट शहात्तर, भारी ना. आता पुढे ना इधर से बॉर्डर कितना लंबा है?
चालीस किलोमीटर.
Forty kilometre. चाळीस किलोमीटर फक्त आता बॉर्डर राहिली आहे. आपला प्रवास असणार आहे आता परत महाराष्ट्रामध्ये तर आपण चालूच आहे, पण नांदेडमधनं काय भेटेल, कुठे जायचं आहे कुठे नाही हे नांदेडात आता ठरवेल. बुकिंग भेटली तर कमी कमी पन्नास लिटर तरी शंभर टक्के बसेलच बसेल, माझी गॅरंटी आहे. भाई ये देखो भाई कमाल की दुनिया. आणि फुल झालेले बघा. भाई कितना किधर गया?
रुको भाई एक मिनट, गाड़ी नंबर डाले है ना.
गाड़ी number M H zero one D R seven two zero seven.
हाँ हाँ रुको रुको,
कितना लीटर है? बावन लीटर.
जीरो सेवन आएगा.
हाँ ओके, त्रेपन्न लिटर बसलेलं आहे, चार हजार पाचशे एकोणसत्तर. चला याला बिल देऊया. डिझेल टाकून निघालो, आता पोचलो आपण बरोबर टोलवरती. एकशे दहा रुपये आपला टोल असणार हा. त्या एपिसोडला पहिला टोल आहे, कारण मगाशी गेला तो बंद होता, तर हा तरी मला असं वाटते चालू आहे. हे बघा ग्रीन लाईट पॅटर्न म्हणजे चालू आहे. समोर हा आपली बॉर्डर कर्नाटक, हे बघा आर टी ओ चेकपोस्ट आहे. याच्या आधी आपण थांबलो आहे इथे, मस्त नाश्ता करूया. हॉटेल विराम.
चला काय भेटते बघूया, फ्रेश पण होऊया जरा. आपला आलेला नाश्ता इडली आणि सांबार चटणी. पहिला आपण सांबार जरा टेस्ट करून बघूया कसा आहे. हा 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 थंड आहे पण टेस्टीला एक नंबर आहे. कारण साऊथ साऊथमध्ये इडली वडा बेस्ट असतो. प्रत्येकाच्या प्रत्येक स्टेटमध्ये प्रत्येक एक नंबर काहीतरी स्पेशली असतोच असतो. छान आहे, एक नंबर. तर पुढे आपली बॉर्डर आहे, नाश्ता करून घेऊया. नाश्ता करून निघालो, रिवर्स घेऊया, बघूया. आणि आता फटाफट फटाफट पळूया, कारण जरा आपली पार्टी सुद्धा तिथे पोचते आहे. त्याच्यामुळे विचार केला की पळ पळ पळवायची गाडी. चला पुढे तुम्हाला दाखवतो बॉर्डर आपली महाराष्ट्राची. फायनली आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश करतोय. हा जो ब्रिज आहे तो भीमकारी आहे. ही जी बॉर्डर आहे भीमकारीची, म्हणजे कर्नाटकची बॉर्डर आहे ही. या ब्रिजच्या पुढे बरोबर आपला महाराष्ट्र चालू होतो. बरोबर तीन ते चार दिवसांनी मी बरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आलोय. Welcome to Maharashtra. ही आहे आपली महाराष्ट्राची बॉर्डर. एक नंबर यार, एक नंबर. चला, त्या भाईने आपल्याला तिथनं एंट्री दिली नाही. आपल्याला इथे चेकपोस्टला आपल्याला एंट्री करावं लागेल. बघूया, आपल्याकडे टीपीवर सगळं आहे, काय प्रॉब्लेम नाही. ड्रेस पण आपण घातलेला आहे. बघूया किती रुपये घेतात. पहिल्यांदा आपण आलोय ना, तर काहीतरी आपला अनुभव वेगळा असणार. फायनली आपण आता एंटर करतोय ना महाराष्ट्रामध्ये, म्हणून चला आपण जाऊया पुढे. काट्याजवळ बा, हा जे पुढे जे काटा आहे, हा जो पूर्ण लोखंडाचा जो बा आहे ना, तो काटा आहे. त्यावरती काट्यावरती पूर्ण गाडीचं वजन केला जातो. जर ओव्हरलोड असेल तर मग इथेच फाईन मारणार, आणि नसेल मग यांना पैसे देऊन नॉर्मल याची फी आहे ती देऊन टाकायची. तेव्हा आता आपली गाडी काट्यावर नेतोय. बघा किती वजन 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 वजन. घर सामान आहे जास्त वजन माझी.
चला. अरे बाप रे बाप, बॉर्डर क्रॉस ना झाली महाराष्ट्राची, लगेच टोल चालू झाले. अहो हीच तर खरी दरारा आहे महाराष्ट्राचा, टोलवरती टोल. हे बघा महाराष्ट्राचे पोलीस बघा, आता पुढे आपल्या टोलला अडवतील शंभर टक्के. चला मग टोलची सुरुवात तुम्हाला माहितीच झालेलीच आहे. आता काय माहिती अजून किती टोल लागतील आणि किती नाही. आपण अजून सुद्धा रिचार्ज करून ठेवूया टोलचा. उडपीमधून निघताना आपण पाचशे रुपयाचा रिचार्ज करून ठेवलेला, त्यातले फक्त हा तिसरा टोल लागला आपल्याला. मोहोळ फोर्टी नाईन, पुणे दोनशे एकाहत्तर, सोलापूर फक्त एकवीस किलोमीटर. नमस्कार सोलापूरकर, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय तुम्हाला सगळ्यांना. पोचला आपण बरोबर सोलापूरच्या बायपासने चाललोय. आता पुढे आपल्याला लागेल तुळजापूर आपला, त्याच्यानंतर लातूर, त्याच्यानंतर नांदेड. तर अजून आपला प्रवास आहे फक्त दोनशे पासष्ट किलोमीटर राहिलेला आहे. आपल्याला या बायपासनी लेफ्ट मारायचा आहे, जो तुळजापूरचा हा रस्ता लागेल, त्या हायवेने आपल्याला जायचं आहे. तुळजापूर बरोबर इथनं चाळीस किलोमीटर आहे तुळजापूर. हे बघा इथे लेफ्ट साईडला एक्झिट दिलेला आहे तुळजापूरला सिटीमध्ये जायला, आणि राईट हँड साईडला सिटी आहे. जाऊ शकत नाही दर्शनाला देवीच्या, पण इथूनच नमस्कार करतो. माऊली सगळ्यांना सुखी ठेव. आता पुढे आपल्याला लागेल तुळजापूर नागपूर हायवे. कंटिन्युअसली आपण नॅशनल हायवेमधूनच आपण प्रवास करतोय. एक प्रकारे म्हणजे खूप भारी डेव्हलप झाला आहे कर्नाटकसुद्धा, आणि आपला बोलायला गेलं तर महाराष्ट्रसुद्धा आपण चांगला डेव्हलप झालेला आहे. पण कोकण का नाही डेव्हलप होत तेच माहीत नाही. याचा प्रश्नाचं उत्तर ना कोण देत आहे ना काय करत आहे, काय माहीत बाबा. कोकणावरती एवढा राग आहे आमच्या. चला तुळजापूर आपण पण आता क्रॉस केलेला आहे. नॅशनल हायवे बावन्न हा सोडण्याची इच्छा अजिबात नव्हती, पण आता इथनं आपल्याला राईट मारायचा आहे आणि आपल्याला जायचं आहे तुळजापूर नागपूर नॅशनल हायवे. इथे बाबा इथनं राईट आहे, हा डायरेक्ट जाईल. म्हणजे इथनं थोडासा गावागावातला रस्ता आहे. हा बघा, हा राईट मारला, हा डायरेक्ट सरळ जाईल हायवेला. त्या देवा काय काम केला या मॅपने. कुठे चांगला चालत होतो हायवे टू हायवे, आणि हा बघा मला कुठल्या गावात घेऊन आलाय.
थेरूर गाव आहे, थेरूर त्या गावात ना इथं मी आता आलो आहे. कुठे ते त्या का दादांना विचारला, ते बोलले दादा तू एवढा मोठा चांगला हायवे सोडून आमच्या गावात ना आलास, तर इथनं आपल्याला दोन किलोमीटर आपल्याला राईट मारूया, बघूया तिथे सुद्धा रस्ता आहे काय हायवेला टच होण्यासाठी, बघूया चला. बघा भावानो, अशी हालत झाली आहे माझी. <laughs> काय करणार. कुठे गेला टेम्पोवाला? बघा बाबा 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 बाबा, विश्वासघात केलाय माझा, विश्वासघात. मॅपवाल्यांनी माझा विश्वासघात केलाय. फुकटचे माझ्या अर्धा तास वाया गेला मॅपमुळे. तर एवढ्याच मी अर्ध्या तासाचे कमीत कमी पस्तीस किलोमीटर तरी मी रनिंग कटिंग केली असते. हे बघा आता इथे पोचलो बरोबर जस्ट हायवेला. चला आता टायमिंग थोडा कवर करूया, कारण वेळ जो वाया गेलाय त्याला परफेक्ट टायमावरती घेऊन या. कारण आता बरोबर दोनशे किलोमीटर आपलं लोकेशन बाकी आहे आणि आपला टायमिंग दाखवते तिकडे बरोबर सव्वा सहाचा. चला मग फास्ट अँड फ्युरियस करूया. भावानो कसं वाटलं तुम्हाला तुळजापूर नागपूर हायवे? एक नंबर. आता जस्ट मी पाच ते सात किलोमीटर पुढे आलो. हा रस्ता सरळ टू सरळ आहे. टोल अजून तर काय लागलेला नाही आहे, पुढे बघूया लागला तर ठीक आहे, नाही लागला तर आपलेच पैसे वाचतील. <laughs> पण शंभर टक्के टोल तर असणार, कारण एवढा मोठा रोड नॅशनल हायवे केला आहे, शंभर टक्के असणारच. राष्ट्रीय महामार्ग लातूरच्या पाठीमागेच आहे, बरोबर साधारण तीस एक किलोमीटर. टोल कामात की जातो भाई टोल. हा गेला गेला गेला, किती रुपये गेला काय मग, कसा गेला, चांगला गेला. <laughs> भाऊ ऊन लय कडक आहे भाऊ, ह्या पट्ट्यामध्ये एवढा ऊन लागतो ना, तेवढीच थंडीसुद्धा. पण बिचारा पाऊस पडत नाही जास्त, काय माहीत नाही. पण ऊन म्हटला की लातूर, परभणी, जालना, संभाजीनगर सगळ्यात जास्त ऊन म्हणजे नागपूर आणि विदर्भ. भयंकर भयंकर. चला लवकर लवकर आपण लातूर क्रॉस करून घेऊया. लातूर आहे बरोबर एकवीस, अंबाजोगाई सत्तर, नांदेड वन फोर्टी नाईन. नमस्कार लातूरकर, नमस्कार. कोण आहे का इथे आपला फॅमिली मेंबर?
तुम्हा सर्वांना नमस्कार. तेव्हा इथं आपल्याला राईट मारायचा आहे आणि आपल्याला जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे नांदेड मार्गे. हा राईट टर्न दाखवतो आपल्याला. पलवूया पलवूया गाडी पलवूया. मस्तपैकी जरा ढगाळ वार्ता वातावरण झालं आहे. पावसाचे चिन्ह मी बोलण्याच्या नंतर चालू झालेले आहेत. हे बघा, नांदेड नागपूर पाठीवरती लिहिलेलं आहे. शिरूर ताजबंद या गावाच्या इथे आहे. आणि पावसाची सुरुवात दमदार होणार असे वाटते मला, कारण फुल पाऊस भरलाय आणि वरती गडगडतोय, म्हणजे जोरदार पाऊस होणार. हे बघा, पाऊस अशा तऱ्हेने जोरदार चालू झालेला आहे. हे भगवान, जोरदार पाऊस. बाप दिसायचा कसा. <laughs> नाथ खुळा नाथ खुळा. हो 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 हो, हळूहळू राव, हळूहळू. हो, मला माहिती आहे तुझे दिवस चालू झाले आता, जरा हळू पड की आम्हाला आमच्या घरी जाऊन दे फक्त बस. चला जाऊया आपण हळूहळू या पावसात ना, खरा बायपास रस्ता आहे. नॅशनल हायवेवर ना आपण राईट टर्न मारला. तिची आर टी ओची गाडी होती त्याच्यामुळे शूट केला नाही. आता आहे बरोबर कल्याण निजामाबाद रोडला ना, कल्याण निजामाबाद हायवे.
हा, कल्याण टोल निजामाबाद. हा
ॲक्च्युली ह्या टोलवरती फास्टॅग नाही आहे आणि इथे एकशे दहा रुपये माझ्याकडे घेतलेले आहेत, कारण आता नियम लागलेत असे की सगळीकडे टोलला फास्टॅग आहेत. आणि पेमेंट घेतलं आहे, ठीक आहे घेऊन दे, पण इथे फास्टॅग लागले पाहिजे. एका बोले हा नॅशनल हायवे नाही आहे, राज्य महामार्ग.
राज्य महामार्ग.
ठीक आहे, आता पैसे माझे रिटर्न द्या.
यायलेत ना पावती, पावती येते ना.
ठीक आहे, thank you so much दादा. आता पुढे पण एकशे दहा रुपये द्यायचे.
पुढं पुढं
आता खोला की जातो मग.
काय पुढं बी जायचं ना.
नाही नाही, हे तर खोला, अहो बॅरिकेड खोला. हे बघा काय करायचा आणि काय नाही. असा जर चालत राहिला तर आम्ही सामान्य लोकांनी काय करायचा. एकशे दहा रुपये जर फास्टॅगमधनं गेले असते तर काय वाटला नव्हता, पण जर ह्या लोकांनी पावती दिली आहे, पावती डुप्लिकेटसुद्धा केली जाते, लक्षात ठेवा. कारण मला पटलं नाही का, तर मग मी नॅशनल हायवेनेच गेलो असतो, कारण हा बायपास होता म्हणून मी इथं टाकली गाडी. ठीक आहे, जाऊन दे, दिले ते चांगल्या मानाने दिले मी, पण मला असं थोडासा वाईट वाटला की आपल्याकडनं फास्टॅग असून सुद्धा आपल्याकडनं त्यांनी कॅश घेतली. पण एक विनंती आहे की यासुद्धा टोलला फास्टॅग अवेलेबल झाले पाहिजे, कारण माझ्यासारखे अजून भरपूर कित्येक गरजू टेम्पोवाले इथे येतील आणि त्यांच्याकडे परत असेच एकशे दहा रुपये घेतले जातील. चला जाऊया. Anyways no problem, happy.
कारण मला हॅपी राहायला आवडते, कारण मी नाराज होतो कधी कधी माझ्या मनासारखा नाही झाला तर बाकीच्या वेळेस आपण ॲडजस्ट करतो. काय ना काय काही पण असून दे, मध्ये लाईफमध्ये छोटी छोटी गोष्ट असून दे, नाहीतर मोठी असून दे कुठली पण. चला फक्त साठ किलोमीटर राहिलं आहे आपलं लोकेशन, जाऊन पटकन. अजून तीन टोल लागतील इथे, ते बोलले मला तीन टोल लागतील. चला मग पण आता बरोबर हायवेला आलोय शंकरनगरच्या इथे. नांदेड इथनं बरोबर माझ्या पाठच्या साईडला आहे एकावन्न किलोमीटर. आणि आता बघा इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे, जिथं आपल्याला गाडी खाली करायची आहे. इथे शाळा आहे आतमध्ये, तर इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. हे बघा पोलीस स्टेशन ठाणे रामतीर्थ. चला इथनं लेफ्ट घ्या, आपण सरळ जाऊ आपण एकदम. चला डायरेक्ट जाऊया लोकेशनला. फायनली पोहोचलो बाबा. हे बघा जवाहर नवोदय विद्यालय शंकरनगर नांदेड. चला आतमध्ये घुसूया. आणि कोण आलेला नाही अजून, पार्टीसुद्धा आलेली नाही. दहा मिनिटात येईल, दहा पंधरा मिनिटात. वातावरण बघा किती शांत मस्त आहे की. ही बोर्डिंग आहे नवयुगाची. मला सुद्धा आपण भरून आलेलो, ती सुद्धा त्यांची बोर्डिंग होती. ही त्यांचे ब्रांचेस आहेत. तर आता मी त्यांना कॉल केला, तर ते बोलले की मला अजून वीस ते पंचवीस मिनटं लागतील. बोललो ठीक आहे या, अंधार पडायच्या अगोदरच या. आपली गाडी खाली करायला घेतली आहे. हे बघा. ओके, थोडं अजून बाकी आहे. पटापट मी सुद्धा हेल्प करतोय. हलका ते काढून ठेवा, म्हणजे टेन्शन नाही. चला थोडं झालं, पटकन खाली करू, खाली. ओके चालेल. बघा फायनली आपली गाडी खाली झाली. सगळा सामान, हा शेवटचा फ्रीज होता. फायनली आपली पूर्ण गाडी खाली आली. दुसरा एपिसोडसुद्धा आपण कंप्लीट केला. फायनली निघालेलो आपण उडपीत ना, आणि त्या पोचलो आपण बरोबर बागलकोटला पहिल्या एपिसोडमध्ये. पहिल्या एपिसोडमध्ये आपण डिझेल टाकलेला, तीन हजार रुपयाचा डिझेल टाकलेला. ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये होता तीन हजारचा. त्यानंतर आपण आपला टोल गेला आहे पस्तीस रुपये पहिला टोल गेला कर्नाटकमध्ये फक्त. तर फायनली आपली पूर्ण गाडी खाली झाली. या ब्लॉगमध्ये आपण दोन एपिसोड बनवलेले. पहिला एपिसोड आपण जिथून गाडी लोड केली उडपीमधनं, उडपी टू बागलकोट हा कर्नाटकमध्ये येतो, तिथे आपण पहिला ब्लॉग आपण एंड केला. तर दुसरा ब्लॉग आपण बागलकोटपासून ते बरोबर डायरेक्टली नांदेड, नांदेडपासून आपण सिटीपासून भरपूर साठ किलोमीटर आपलं लोकेशन होता, तिथेसुद्धा आपण खाली केली. टोटली आपले दोन एपिसोड आपण कंप्लीट केलेले आहेत. आपण टोलचा रिचार्ज केलेला पाचशे रुपयाचा, पस्तीस रुपये फक्त फास्टॅगला गेले आहेत कर्नाटकमध्ये. त्याच्यानंतर जेव्हा आपण सोलापूरमध्ये एंट्री केली, महाराष्ट्रामध्ये एवढे टोल गेले, माझा टोटली टोलचा खर्च झाला माझा बरोबर पाचशे साठ रुपये. पा ते पण पाचशे साठमध्ये मी उडपीपासून नांदेडमध्ये आलो, नऊशे किलोमीटर, आणि आपण डिझेल टाकलेला बरोबर चार हजार पाचशे सत्तर रुपयाचा. फुल टाकी केली. तुम्हाला सांगतो अजूनसुद्धा बघा, हे बघा गाडी तीन पॉईंट बाकी आहेत, म्हणजे जेमतेम अडीच हजार रुपयाचा डिझेल अजून बाकी आहे. खूप म्हणजे खूप मजा आली दोन एपिसोड करायला. प्रवास इतका मोठा होता ना, नऊशे किलोमीटर होता रनिंग, आणि आपल्याला बुकिंग भेटलेली वीस हजार रुपये. रिटर्नची बुकिंग होती म्हणून आपल्याला कमीमध्ये भेटलेली. ते पण माझा नशीब चांगला होता की मला उडपीमधनं मला बुकिंग भेटली. आपण भरपूर वेळाला मँगलोरवरनं आपण एम टी गेलो आहे बँगलोरला, दोन वेळा गेलो आहे, पण ह्यावेळी आपला एवढा नशीब टाट होता स्वामींच्या आशीर्वादाने आपली गाडी लगेच भरली. आणि रात्रीचा प्रवास नाही केला कारण डे टू डे प्रवास केलेला आहे. दोन्ही दिवसाला आपण रनिंग कटिंग केलं आहेत. पहिल्या एपिसोडमध्ये आपण साडेचारशे रनिंग किलोमीटर कटिंग केली, दुसऱ्या दिवशी आपण परत साडेचारशे रनिंग कटिंग केली. रात्रीचा प्रवास मी का नाही करत आहे पावसाच्या टायमाला, कारण माझ्या गाडीची हेडलाईट पडत नव्हती. मी विचार केला की नाही, रात्री फक्त आराम करायचा आणि दिवसाला पाहिजे तेवढी गाडी रनिंग करायची. टोटली खर्च झाला आहे बरोबर टोल डिझेल टिपी तर आपली होती कर्नाटकची, टोटली आपला खर्च झाला आहे टोल आणि डिझेलचा साडेआठ हजार रुपये. आपण वीस हजार रुपयाची आपण बुकिंग घेतलेली तर ते बारा हजार रुपये आपले शिल्लक राहिले. कसं वाटलं तुम्हाला माझे दोन एपिसोड? व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.